आपण असं नेहमी म्हणतो की नवीन पिढीची जी लहान मुलं आहेत त्यांच्यामध्ये एक स्मार्टनेस आहे, पण त्या स्मार्टनेस सोबत त्यांच्यामध्ये लहान मूल सुद्धा आहे. तर अशाच एका लहान मुलीची आणि तिने केलेल्या मंगळ सफरची ही गोष्ट सादर करण्याचा थोडा वेगळा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा आहे. एका सकाळी मंगळाबद्दल मी एक बातमी वाचली, नंतर ती जाऊन आपोआप माझ्या डोक्यामध्ये साचली. बघताना आकाश अचानक आठवला मला मंगळ, मीही ठरवून टाकलं आता जायचं तिकडे सरळ. सकाळी उठल्या उठल्या पहिलं ऑर्डरच केलं यार, सकाळी उठल्या उठल्या पहिलं ऑर्डरच केलं यार, नेणार होते दादाला सोबत चालवायला हे वाहन. पण काय म्हटलं आधी जरा आपणच ट्रायल घेऊ, पण काय म्हटलं आधी जरा आपणच ट्रायल घेऊ आणि सध्या तरी फक्त की नाही एव्हरेस्टवरच नेऊ. पण अचानक काय झालं काही कळलंच नाही राव, पण अचानक काय झालं काही कळलंच नाही राव. मी माझं यान एकदमच खूप खायला लागलं भाव. जुबजुब करत करत ते अचानक वरती गेलो, जुबजुब करत करत ते अचानक वरती गेलो. मग आजूबाजूचं आकाश पण एकदम काळं झालं. कसा बसा त्याच्यावरती मी आणलाच शेवटी कंट्रोल, कसा बसा त्याच्यावरती मी आणलाच शेवटी कंट्रोल. तेवढ्यात समोर दिसला मला एक मोठा लाल गोल. मग म्हटलं आता की नाही जरा इथेच ब्रेक घेऊया, मग म्हटलं आता की नाही जरा इथेच ब्रेक घेऊया, थोडासा खाऊ आत्ता खाऊया आणि मगच पुढे जाऊया. पण तेवढ्यात आलं लक्षात हाच तर आहे मंगळ, पण तेवढ्यात आलं लक्षात हाच तर आहे मंगळ, याचाच तर असतो अगदी लाल लाल मातीचा तळ. मग वाटलं इथे पण खरंच जीवसृष्टी असेल का, मग वाटलं इथे पण खरंच जीवसृष्टी असेल का, मी एखादा एलियन बिलियन इथे मला दिसेल का. म्हणून निघाले फिरायला मंगळ घेऊन माझं यान, म्हणून निघाले फिरायला मंगळ घेऊन माझं यान. तिथे नव्हतं साधं पाणी, काय डोंबल असणार रान. सगळीकडे होती फक्त उष्णता आणि लाल लाल माती, सगळीकडे होती फक्त उष्णता आणि लाल लाल माती. सजीवाची तर कुठे सुद्धा साधी निशाणी पण नव्हती. म्हटलं आता थेट आपण मोठं संशोधनच करावं, म्हटलं आता थेट आपण मोठं संशोधनच करावं आणि सगळ्यात आधी चित्रांनाच पृथ्वीवर पाठवावं. म्हणून मग मी छान छान तिथे फोटो काढून घेतले, म्हणून मग मी छान छान तिथे फोटो काढून घेतले, सगळ्यांना दाखवायला माझे पहिले पाऊल तिथले. मग मातीचं सॅम्पल एका पिशवीत भरून घेतलं, मग मातीचं सॅम्पल एका पिशवीत भरून घेतलं आणि एकदाच पूर्ण झालं माझं काम हाती घेतलेलं. मी बाकी गोष्टींचा सुद्धा भरपूर अभ्यास बिभ्यास केला, मी बाकी गोष्टींचा सुद्धा भरपूर अभ्यास बिभ्यास केला आणि मग मी गेले तिकडचे दगड गोळा करायला. तेवढ्यात नेमकी आईची हाक आली माझ्या कानावर, तेवढ्यात नेमकी आईची हाक आली माझ्या कानावर. म्हटलं थांब जरा, आलेच दगड भरून झाल्यावर.
पण आईच्या धपाट्याने माझी अगदी झोपच मोडली. पण आईच्या धपाट्याने माझी अगदी झोपच मोडली. अशा प्रकारे मंगळ सफर मी अर्ध्यावरच सोडली. धन्यवाद.